नमस्कार मी साक्षी खांडगे आपण बघत आहात पोलीस टाइम न्यूज ट्वेंटी फोर सेवन आमच्या चॅनलला लाईक करा सबस्क्राईब करा शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका सुरगाणा तालुक्यातील पाणीटंजाई गाव देवलदरी येथे वेल्स ऑन व्हील्सचे संस्थापक अध्यक्ष श्री शहाज मेनन प्रकल्प संचालक अजय देवरे प्रकल्प व्यवस्थापक नारायण गभाले यांच्या वतीने देवलदरी वस्तीवर चौसष्ट कुटुंबांना पाण्याचे रोलर ड्रम वाटप करण्यात आले देवलदरी गावाला नारायण गभाले यांनी भेट देऊन खरी वस्तुस्थितीची पाहणी केली होती सर्व वस्तीला एकत्र करून गावाची समस्या जाणून घेतल्या गावाची पाहणी करून गावाला ड्रम वाटप करण्याचे निश्चित केले ड्रम वाटप करण्याचा प्रमुख उद्देश मुलींनी शिक्षण घेत असताना वेळ वाया जाऊ नये आणि गावातील महिलांना पाण्यासाठी पायपेटी थांबली जावी आणि डोक्यावर हंडा कमी व्हावा व महिलांना त्रास होऊ नये हा उद्देश डोळ्यासमोर ठेवून वेळेची बचत होऊन आजार उद्भवणार नाहीत कारण बरीचशी घरातील कामे मुलींना करावी लागतात उदाहरणार्थ पाणी आणण्यापासून यामुळे बराचसा वेळ जातो यामुळे मुलींना अभ्यासाला वेळ मिळत नाही किंवा मुलींना शाळे मुली शाळेत जाऊ शकत नाही ही अडचण ओळखून वेल्स ऑन व्हील्स या ग्रुपच्या माध्यमातून देवलदरी गावाला पाण्याचे रोलर वा ड्रम वाटप करण्यात आले गावातील मुलींनी गावातील मुलींना पाणी आणण्यासाठी जो जास्त वेळ जात होता तो वेळ वाचेल यावेळी संस्थेचे प्रकल्प व्यवस्थापक नारायण गभाले विजय देवरे संकेत बिडघर रोशन भांगरे रणजित कारके तसेच जलपरिषद मित्रविलास बागुल संजय चव्हाण हिरामन गायकवाड व गावातील ग्रामस्थ बाळू शितोडे शिवराम दिवा काशीनाथ पडेर कृष्णा बोरसे रेखा दिवा राजू बागुल हरी दिवा तसेच गावातील नागरिक उपस्थित होते यावेळी सर्व महिला वर्गाच्या तोंडावर स्मित हास्य होते मोठ्या उत्साहात कार्यक्रम पार पडला